खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, लखमापूर येथील शैक्षणिक संकुलात भारतीय प्रजासत्ताक दिनी विविध देशभक्तीपर कार्यक्रम व वार्षिक क्रीडा स्पर्धा बक्षीस वितरण समारंभ दिमाखात संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन व ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध सैनिकी परेड सादर करत भारतीय सैन्य दलास अभिवादन केले. भाषण, विविध स्वातंत्र्य सैनिकांचे वेशभूषात्मक मनोगत, नृत्याविष्कार व नाटिका या कार्यक्रमातून स्वातंत्र्यदिनी भारतमातेचा जागर करण्यात आलाय. शेतकरी व भारतीय सैन्य दलातील जवानांच्या जीवनावरील नाटिका उपस्थित मान्यवर तथा प्रेक्षक यांची वाहवा मिळवली. सदर कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून नौदलमध्ये कार्यरत असलेले राहुल पंचभाई तसेच सैन्य दलाचे जवान शेख फिरोज शेख सत्तार तसेच संस्थेचे मार्गदर्शक रमेश अहिरे, लखमापूर गावाच्या माजी महिला सरपंच सुशीला अहिरे, संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे, प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाप्रसंगी विविध वयोगटातील विद्यार्थ्यांनी भाषणातून आपले मनोगत व्यक्त केले. तसेच जय जवान जय किसान या देशभक्तीपर नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केले. वार्षिक क्रीडा महोत्सवमध्ये विजयी झालेल्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे सुवर्ण, रजत व कांस्य पदकाने गौरवण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी बोलताना संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी स्वातंत्र्याच्या संघर्षातील बलिदान दिलेल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करत देशाच्या विकासासाठी आपल्या योगदान देण्याचा संदेश दिला. प्राचार्य रोशनी अहिरे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना दे राष्ट्रभक्ती, देशाभिमान या मूल्यांची रुजवणूक करण्याची शिकवण दिली. कला शिक्षिका भाग्यश्री शिरोडे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या विद्यार्थिनींनी याप्रसंगी बेटी बचाव बेटी पढावसह भारतचे संविधान अशी रांगोळी कलाकृती साकारली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.